नमस्कार मित्र हो, आज विषय असा आहे पहा, आवडीचा विषय, पण तुम्हाला कधी आवडणार बी नाही पहा. शब्द तो एक खास आहे पहा, कळावे लोभ असावा. विनंती विशेष, सप्रेम नमस्कार, विनंती विशेष, असं आपण पत्रामध्ये लिहायचे. कळावे लोभ असावा, बरोबर. म्हणजे आसक्ती, मोह आणि आपणच स्वतः तयार केलेलं मोह माया जाळ आहे ना. कळावे लोभ असावा. लोभ असावा, खरंच असावा का? पण आताच्या ऍड आणि डिलीटच्या जमान्यामध्ये कळावे लोभ नसावा, एकदम बरोबर. अहो तसं आहेच तसं. प्रत्येकाचं क्षेत्र, प्रत्येकाच्या मर्यादा, स्वतःचं जीवन आणि स्वतःची सुखमय अवस्था प्रत्येकाला हवी हवीशी वाटते. तर कळावे लोभ नसावा हे वाक्य सगळ्यांना आवडतंय बरं का, पण ते बोलून दाखवत नाही. कळावे लोभ नसावा पहिलं असायचं, कळावे लोभ असावा शेवटला असायचं. सप्रेम नमस्कार, विनंती विशेष, पत्रास कारण की बरेच दिवस झालं तुमचं आमचं भेटीगाठी झाल्या नाही, पत्रातून खुलासा व्हावा यासाठी हे पत्रलेखन असा आपला भावनिक शब्दांचा, स्वरांचा, आपल्या भावभावनांचा लेखाजोखा लिहिणं हा अंतरीचा सूर होता. पत्रलेखन हा असाच छंद असायचा. लगातार लोक ते पस्तीस पैशाचं आंतरदेशी कार्ड पत्र असायचं, चार फोल्ड केलेलं ते पत्र, त्यात भरपूर मजकूर लिहिता यावा याकरिता ती सोय होती. बारीक अक्षरामध्ये भरपूर भरपूर लिहून आपल्या भावना व्यक्त करताना ते पत्रलेखन हा कौशल्य गुण असायचा. आणि ते साठवलेली ती पुस्त पत्र, आठवलेले ते विचार, खरंच तो कळावे लोभ असावा असा प्रसंग होता. आमचे आजोबा कित्येक लोकांना पत्र लिहायचे. राज्यातील गणमान्य व्यक्तींची पत्र त्यांच्याकडे यायची, तेही एकमेकांना आवर्जून पत्र पाठवायचे.
आणि हा पत्राचा प्रपंच माणसं जोडून ठेवणं. कधीतरी लोक भेटत असत यात्रेच्या प्रसंगानुसार किंवा काही लग्न समारंभाच्या गाठी भेटी असायच्या. पाच पाच सहा सहा दिवस लग्नाच्या निमित्तानं लोक एकत्र असायचे आणि त्यामुळे त्यांचं भावविश्व एकमेकाशी जुळलेलं असायचं. त्यामुळं त्यांचं आत्मीय भाव हा भाव अंतरीचा स्वर होता. म्हणून कळावे लोभ असावा हा या बोलण्यातला हा आशय आहे. लिहिणं ही एक संस्कृती होती, संस्कार होते, मनाने मनाला जुळलेलं ते अतूट नातं. स न वि वि असे लिहायचे. सप्रेम नमस्कार, विनंती विशेष, आदरणीय गणमाननीय, आणि आपण कसे आहात, इतरांच्या आठवणी, त्यांचं लेखन लेखान हे एकमेकांना हवं हवंस वाटायचं. दीड वाजता पत्राची वाट बघणारी माणसं, वर्तमानपत्र आणि पत्रलेखन हा मनामनाला जोडण्याचा तो सन्मार्ग होता. आणि त्यामुळं अक्षर वळणदार, सुबक आणि शांत चित्तानं लिहिताना जे अंतरीचा भाव असतो ना, तो लिखाणामध्ये व्यक्त होत असे. कळावे लोभ असावा हा त्यातला आदर्श तत्व. पण आजकाल कळावे लोभ नसावा ही व्याख्या आता झालेली आहे. माणसं सतत भेटत असतात आणि त्यांचं भावदर्शन, त्यामुळे रस्ते मोठे झाले, प्रवास सुलभ झाला. काही तासात कित्येक किलोमीटरच्या अंतरावरून माणसं येऊ लागली, भेटू लागली आणि त्यांचे स्वभाव कळू लागले. म्हणून आता कळावे लोभ नसावा हा दुजा भाव सुरू झालेला आहे. प्रसंग असे येतात जातात. मनुष्य हा आपलं अस्तित्व जपण्यासाठी लोभ हा मोहमायाचा खेळ आहे, तरी तो जिवंतपणा टिकवण्यासाठी अत्यंत असावा.